हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता रात्रीचे 11 वाजले आहे आणि 11 वाजता मी हा ब्लॉग सुरू करते आहे. तर आत्ताच थोड्या वेळापूर्वी माझं साहिलशी बोलणं आलं आहे आणि फायनली साहिल येणार नाही आहे दिवाळीला इकडे. आणि त्याचं तुम्ही माझा थंबनेल बघितला असेलच. तर तो काय येणार नाही आहे, काय झालं आहे काय नाही, तर तुम्ही त्याचं ते मी रेकॉर्डिंग टाकणार आहे, तुम्ही ते ऐका. आणि दुसरी गोष्ट, मी माझ्या लाईफचे बरेचसे असे पार्ट आहेत ते म्हणजे पार्टमध्ये म्हणजे मी काही गोष्टींना मी क्लिअर नाही केलेल्या, तर म्हटलं मी त्या गोष्टी थोडंसं क्लिअर करावा. आणि तुम्ही मला सर्वांनी अशा कमेंट केल्या आहे की ताई, तुझं बहुतेक दुसरं लग्न साहिलला पटलं नसणार आहे, तू अशी राहती, तू तशी राहती, तू अगोदरच बोलायचं होतं तुझ्या मिस्टरांना की माझी मुलं जवळ राहतील तरच मी लग्न करणार, असं तुमच्या सर्वांच्या भरपूर साऱ्या कमेंट आहे. आणि मी सगळ्या कालच्या व्हिडिओच्या सगळ्या कमेंट्स मी वाचल्या आहे तुमच्या. तर कसं असतं ना, माझ्या ज्या लाईफचे जे मी पार्ट टाकलेले आहे ना, तुम्ही बघितलंच असेल. आणि जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना सर्व काही माझ्या गोष्टी माहिती आहे. आणि जे नवीन असतील त्यांनी जर त्यांना माझी लाईफ आता म्हणजे समजणार नाही, त्यांनी माझे पार्ट बघावं लाईफचे, त्याच्यानंतर तुम्हाला माहिती पडेल. तर त्या पार्टमध्ये पण माझ्या मी म्हणजे काही गोष्टींना मी तुमच्या म्हणजे क्लिअर नाही केलेल्या आणि मी खूप साऱ्या गोष्टींना त्याच्यामध्ये मी लपवून ठेवलेल्या आहे, कारण की ती माझी मजबुरी होती, मी काही गोष्टी सांगू शकत नव्हते. अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत माझ्या लाईफच्या ज्या मी त्या म्हणजे नाही सांगितलेल्या मी तुम्हाला, काय झालं आहे काय नाही, मिस्टर गेल्यानंतर कुणी काय केलं आहे माझ्यासोबत, काय नाही केलं आहे, सगळ्या गोष्टी भरपूर साऱ्या अशा आहेत ज्या मी फक्त माझ्या मनात ठेवल्या आहे आणि माझ्या साहिलला माहिती आहे. कारण की माझ्या साहिल, माझे मिस्टर जेव्हा एक्सपायर झाले ना, माझे मिस्टर 3 डिसेंबर 2008ला एक्सपायर झालेले आणि त्यावेळेस म्हणजे साहिलचा जन्म झालेला आहे 2002ला डिसेंबरला, लास्ट 1 डिसेंबरला. तर साहिल अगदी 5 वर्षाचा होता त्यावेळेस, 5 पूर्ण झाला होता साहिल. साहिलला 6वं वर्ष लागलं होतं, पण साहिलला सगळं कळायचं त्यावेळेस, सगळं काही कळायचं साहिलला. आणि विराज तर मला 7वा महिना होता, तुम्हाला माहिती आहे. तर ॲक्च्युली काय झालं ना, दिवाळी मी तुम्हाला सांगते की स्पष्ट क्लिअर करते काही गोष्टी. दिवाळी म्हणजे आमच्यासाठी दिवाळीची एक अशी गोष्ट झालेली आहे ना आमच्या लाईफमध्ये, ती आम्ही विसरू नाही शकत, म्हणजे नाही का डोळ्यासमोर जे झालं आहे ते. तर माझे मिस्टर एक्सपायर झाले ते डिसेंबरमध्ये 3 तारखेला. आणि दिवाळी आता कशी आलेली 20-21 तारखेला, नोव्हेंबरमध्येच प्रत्येक वेळेस दिवाळी येते, त्यावेळेस पण असंच नोव्हेंबरचा महिना होता आणि दिवाळी आली होती. तर तुम्हाला अक्षरशः सांगते, म्हणजे माझे मिस्टर टेम्पो चालवायचे आणि दिवाळी माझ्या घरात राशन नाही, काय नाही, काय नाही, भाडं आलं तर मारायचं नाही तर मग नाही, असं आमची होती परिस्थिती. आणि त्यावेळेस ना त्यांचे मित्र जे होते माझ्या मिस्टरांचे, जे त्यांचं एक स्टँड होतं टेम्पो लावायचं, ते सगळ्या मित्रांनी मिळून मला दिवाळीचं राशन दिलं होतं. माझ्याकडं म्हणजे आमच्याकडं पैसे वगैरे काय नव्हते दिवाळी करायला, तर त्यांनी मला म्हणजे नाही का विजूची विजू विजू म्हणजे माझ्या नवऱ्याला विजू म्हणायचे, तर तो आजारी आहे, त्याच्या घरात दिवाळी नाही आहे, तर आपण सगळे मित्र मित्र मिळून थोडं थोडं पैसे काढून आपण त्याला राशन देऊया. तर सगळ्या मित्रांनी मला राशन भरून दिलं होतं दिवाळीसाठी. तर साहिलला अशा काही गोष्टी म्हणजे माहिती आहे की दिवाळीत आमच्यासोबत काय काय झालेलं आहे, त्याच्यामुळं तो नाही विसरत आहे. आणि मग काय झालं ना, माझे मिस्टर तेव्हा ना आजारीच होते. त्यांची म्हणजे त्यांना त्यांना स्वतःला असं वाटायचं की ते जगणार नाही म्हणून. पण ते जेव्हा पण बोलायचे ना, मी असं म्हणायची की नाही ना, म्हणजे असं ते म्हणायचे ना मी मरणार आहे मरणार आहे, तर मला असं विश्वास नव्हता बसत नाही का, कुणाला विश्वास बसणार ना असं बोलतात म्हटल्यावर. तर नेमके दिवाळीच्या दिवशी हो त्यांच्याकडे पैसे वगैरे काही नव्हते. त्यांनी काय केलं ना, असंच याच्याकडून पैसे घे, त्याच्याकडनं पैसे घे, आणि खूप सारे फटाकडे आणले. इतके फटाकडे आणले म्हणजे साहिलला ना फटाकड्याची इतकी आवड, इतके फटाकडे वाजवायची त्याला इतकी आवड. तर ते सारखे पप्पाला, पप्पा मला फटाकडे पाहिजे, पप्पा मला फटाकडे पाहिजे. मग त्यांनी असंच इकडून तिकडून पैसे घेऊन त्यांनी भरपूर सारे फटाकडे आणले साहिलसाठी. आणि संध्याकाळ रात्रीचं 9 वाजले, माझं लक्ष्मीपूजन वगैरे झालं आणि ह्यांनी काय केलं, साहिलला घेऊन गेले. वर असं रोड होता, म्हणजे आमच्या माझे मामा सासरे आहे ना, त्यांचं असं घर होतं रोडला, त्याच्या त्या कट्ट्यावर जाऊन माझ्या मिस्टर साहिलला घेऊन फटाकडे वाजवत बसले. आणि मला माहीत होतं की माझ्या मिस्टरांना बरं नाही आहे. मग मी तिथं गेले आणि मी म्हटलं, तुम्हाला काही कळतं का नाही, तुम्ही कशाला त्याला घेऊन बसले आहे. आणि त्यावेळेस रात्रीचे 11 वाजले होते, सुनसुनाट झाला होता गल्लीमध्ये सगळा. तरी पण माझे मिस्टर त्याला तिथं घेऊन फटाकडे वाजवत बसले. आणि त्यांनी भरपूर सारे आणि साहिल काही छोटे छोटे फटाकडे वाजवत बसला होता नाही का, आणि ते साहिलला बघून असं मज्जा बघत बसले होते. तर मी तिथे गेले आणि मी म्हटलं, अहो सगळी लोकं गेली म्हटलं, चला म्हटलं घरी, म्हटलं तुम्ही कवर ह्या पोराला घेऊन बसणार साहिलला फटाकडे वाजवत, आता बास झालं म्हटलं, संपलं म्हटलं सगळं, चला म्हटलं घरी, 11 वाजले म्हटलं, तरी ते यायला तयार नाही घरी. मग मला म्हटले की नाही, जोवर साहिल फटाकडे वाजवते तोवर मी इथे बसणार आणि आजची रात्र सगळी मी माझ्या मुलासाठी देणार, ते असं बोलले. तर म्हणलं का असं बोलताय, तर म्हणे मला नाही माहिती, म्हणजे मी पुढच्या वर्षी दिवाळीला मी असेल का नसेल, म्हणजे मला नाही वाटत की मी जगल म्हणून. तर माझ्या मुलासंग म्हणजे नाही का दिवाळी कोण मनवणार, तर मी आज मनसोक्त याच्या संग ह्याला जोपर्यंत फटाकडे वाजवायचे आहे तोपर्यंत त्याला फटाकडे वाजू दे, मला बसू दे इथे. तर रात्री 2 वाजता माझे मिस्टर घरी आले. त्या दिवशी 2 वाजता पूर्ण फटाकडे संपवले, साहिलला घेतलं आणि घरी आले. तर साहिलला ना सगळ्या गोष्टी ज्या आठवतात ना, ते साहिलला सारखे बोलायचे, बाळा तुला जोपर्यंत फटाकडे खेळायचे तोपर्यंत तू फटाकडे वाजव, कारण की मी तुझ्यासोबत आज आहे आणि पुढच्या वर्षी बहुतेक बाळा मी नसणार आहे. तर मी साहिल बोलायचं, पप्पा तुम्ही कुठं जाणार आहे, पप्पा तुम्ही कुठं जाणार आहे, असं ते बोलायचं साहिल. साहिल आता रेकॉर्डिंगमध्ये मला तेच बोलला आहे, मम्मी तुला माहिती आहे ना गं, म्हणजे त्याला त्या सगळ्या गोष्टी माहिती साहिलच्या मनाला सगळ्या गोष्टी काय झालेल्या आहेत त्या. तर तुम्ही आधी मी रेकॉर्डिंग केलेली आहे ती तुम्ही अगदी म्हणजे बघा, तुम्ही ऐका साहिल काय बोलते, मग मी तुमच्याशी बोलते परत.
काय?
हॅलो.
हा, बोल ना.
हां, कुठे आहे?
ऐक, मी आत्ता घरी पोहोचलो.
आताच मी थोड्या वेळापूर्वी आजीला फोन केला तर म्हणे दिवसभर आज आलाच नाही तू घरी. कुठे गेलता?
हा, मी सकाळीच गेलतो ना अकोल्याला.
अकोल्याला कशाला रे?
अकोल्याला गेलतो.
का?
काम होतं ग.
हो बरं, मावशी येणार आहे सोमवारी.
हा.
मावशी येणार आहे तर मग मावशीच्या गाडीमध्ये तू ये. मावशीला मी सांगितलं पोरांना घेऊन ये म्हणून येताना तू.
अरे, आजी विराजला पाठवतो ना.
तू पण ये ना. आता मी इथं आईपर्यंत पुण्यापर्यंत मी आली आहे एवढं लांब. आता तुला इथलं इथं पण यावं नाही का तुला? हां.
अगं नको नको, जाऊन दे.
का?
आजी विराजला पाठवतो म्हटलं ना तुला मी. मला नाही चालत.
नाही पण तू का नाही येणार पण?
अरे, मी साजराच करत नाही, तुला माहिती ना, तू नको 10 वेळा बोलू. तुला माहिती आहे काय झालेलं आहे तरी.
हा माहिती आहे, पण आता तू कवर लावून धरणार काही गोष्टी साईला, असं नसतं रे.
हे जाऊन दे मम्मी, ठेव ग. विराज आणि त्यांना पाठवतो मी बरोबर, जाऊन काही नाही.
नाही नाही, ते काका मला ओरडतील ना मग तू नाही आला तर. त्यांना काय सांगू मी?
जाऊन दे यार, काम आहे मला मम्मी जरा इकडे पण.
काम आहे? अरे ऐक आधी, तू ये आणि लगेच दुसऱ्या दिवशी निघून जा तू.
हा. नको जाऊ.
तू ये एक दिवसाकरता, दिवाळी झाली का दुसऱ्या दिवशी तू लगेच जा. हां.
नको नको. मी कुठं काय आती केलंय?
मग मी जाऊ का परत कलकत्त्याला? मी का बरं इथं राहू मग? मी जाते, मी परत कलकत्त्याला राहते मी, जाऊ दे मरू मग. तसे ते काका इथं नाही राहायचं म्हणतोय. जाऊ का मी परत? इथे येऊन मला महिना झाला, तुला वाटलं नाही का?
एवढं आली सगळं चांगलं आणि कशाला जाते परत?
तुला वाटत नाही का तू तुला नाही, मी इथे येऊन महिना दीड महिना आला, तुला असं वाटत नाही का? तुला असं वाटलं नाही का चल मी एक चक्कर माझ्या आईकडे मारतो म्हणून? हं?
येतंय बघ ना, विराजन आजी येईन बघ, मी बघतो.
नाही, तू जर नाही आला ना काय नाही, आम्ही दिवाळीच नाही करणार तू नाही आला तर.
अरे मम्मी यार, तू उगाच कशाला पण काही पण जोडून टाकते बरं.
कशाला पण काही पण नाही जोडते मी. कशाला पण काही पण नाही जोडते मी, आहे तेच बोलतीये.
जाऊन दे ना, मी नाही आलो तर तुम्ही कशाला नाही करायचे?
हा.
मी नाही आलो तर तुम्ही का बरं नाही करणार? हे काय आता नवीन?
पण असं तुला तरी बरं वाटतंय का असं? दिवाळी आहे म्हणून तर मी तुला बोलते ना, एवढं फोर्स करते ना, कपडे घे तू ये. हां, आता तू किती वर्ष हे सगळ्या गोष्टी माहिती आहे मला काही गोष्टी, पण आता हे किती वर्ष तू लावून धरणार आहे त्या गोष्टी तू? हं? झालं झालं त्या गोष्टी मला.
नको यार, जाऊन दे, ठेव मग मी जेवतो मी, थकेल.
काय ठेवू का? तुला यायचं ते काका ओरडतील मला, तुला यावं लागल. ठेव का ठेवू का करू नको तू. तू विराज आणि आजी तुम्ही तिघ जण या.
अगं जेवायचं मला, थकेल आधीच, तू आज डोकं खात बसली परत.
काय?
ट्रॅव्हल केलंय मी आज, फिरून आलोय जरा, बाहेर गेलतो गावात, थकेल, जाऊन दे मला.
हा मग तू आता आराम कर घरी जाऊन. काय उद्या कपडे घे आणि तुम्ही परवा दिवशी या. मला बाकीचं काय माहिती नाहीये.
त्यांना पाठवतो म्हटलं ना, विराजला जाऊन दे तो.
तू तू नाही आला ना मग मी बघ काय करते तुला आता. तुला मी आता सांगते, आता तू नाही आला ना बघ मी काय होत आता.
जाऊन दे यार, ठेव मम्मी, सोड. काही नाही तो.
ठीक आहे. ऐकलं का? तर साहिलचं मला म्हणते, मम्मी तुला माहिती आहे ना मी दिवाळी नाही करत. तर तो हे कारण त्याच्या डोक्यात म्हणजे तो त्या काही गोष्टी आहे ना तो नाही विसरू शकत आहे. त्याच्यामुळं साहिल प्रत्येक वर्षी म्हणजे असं कपडे घेणं किंवा तो आधीमध्ये कपडे वगैरे घेतो बरं का, नवरात्रीमध्ये जातो खेळायला, सगळ्या गोष्टी करतो. पण तो दिवाळीमध्ये आहे ना, मी मागाशी पण माझ्या मिस्टरांना पण सांगितलं, मी मागाशी बघा ना असं असं झालं होतं म्हटलं त्यावेळेस नाही का, साहिलला दिवाळी नाही करत. तर माझे मिस्टर म्हटले ओ, माझ्या मिस्टरांना खूप वाईट वाटलं नाही का. मी त्यांना सांगितलं अहो आमचं ना असं असं झालं होतं, साहिलना दिवाळीमध्ये इंटरेस्ट नाही घेत म्हटलं एवढं नाही का, दिवाळी करायची, कपडे घ्यायचे, हे करायचे. त्याचे वडील ना म्हणजे त्याला खूप काही काही बोलत होते त्यावेळेस ना, ते त्याच्या डोक्यात ते म्हणजे असं राहून गेलं की त्याच्यानंतर म्हणजे दुसऱ्याच महिन्यामध्ये माझे मिस्टर एक्सपायर झाले होते. या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळं साहिल दिवाळी करत नाही आणि त्याला इकडे येण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही साहिलला. तर मला तेच बोलते, मम्मी तुला माहीत आहे ना, तुला माहीत आहे ना मम्मी, मला माहीत आहे त्या गोष्टी, पण मी त्याला म्हणते तू त्या गोष्टी विसर आता, तू त्या डोक्यातनं काढून टाक बाळा, तू पुढे जा बाळा. तो ना असं एकांतात रडतो वगैरे, कधी बऱ्याचशा काही गोष्टी म्हणजे मला सांगतात नाही का, साहिल खूप शांत राहतो असं तसं. त्याच्या मनात ते सगळं दुःख साहिलच्या मनात आहे, कारण त्याला सगळ्या गोष्टी आठवतात ना. आणि माझे मिस्टर गेल्यानंतर ना आमचे एवढे हाल झालेत ना, काय मला कसे दोन मुलं होते आणि दोन मुलं घेऊन एवढा मोठा म्हणजे मी आत्तापर्यंतचा जो प्रवास केला आहे हा खूप कठीण गेला आहे. भरपूर लोकांनी माझी बदनामी केली. म्हणजे आता नवरा नसल्यावर तर बदनामी लोकं करतातच, कुणाला जगून देत नाही, सिंगल लेडीजला कुणी जगून देत नाही. तर माझ्याच घरच्यांनी, लोकांनी काय, माझ्याच घरच्यांनी भरपूर माझी बदनामी केली, मला नावं ठेवली, अशीच राहती तशीच राहती, हे इकडे गेली तिकडे गेली, भरपूर भरपूर. आणि माझ्या साहिलने सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहे, कुणी मला काय केलं, कुणी मला घरातून बाहेर काढलं, काय नाही, सगळ्या गोष्टी माझ्यासोबत. आणि ना मी माझ्या पार्ट जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे ना त्याच्यामध्ये मी भरपूर अशा काही गोष्टी लपवून ठेवलेल्या आहेत. तर मी माझ्या लाईफचे जे पार्ट आहे ना त्याच्यातले तुम्हाला काही अशा ज्या गोष्टी आहेत ना ज्या झालेल्या आहेत आमच्या लाईफमध्ये, त्या मी तुम्हाला आहे ना थोड्या थोड्या करून मी सगळ्या गोष्टी सांगणार आहे ज्या मी लपून ठेवल्या होत्या, सांगणार आहे. मला माझ्या चॅनलवर माझ्या लाईफमध्ये जेवढं काही झालेलं आहे तेवढं मला ठेवून जायचं आहे, जे झालं आहे माझ्या लाईफमध्ये. आणि देव न करो असं कोणाच्या कुठल्याही लेडीजच्या लाईफमध्ये व्हावं. लग्न करताना आहे ना इतका विचार करून माझं लग्न एक म्हणजे एक फसवलं म्हणजे नाही का तुम्हाला, म्हणजे असं सांगते मी.
तर ठीक आहे, मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या आहे आणि मी सगळं सांगणार आहे व्हिडिओमध्ये माझ्या. ठीक आहे, माझे व्हिडिओ येतील, मी सगळं काही सांगाल. ठीक आहे, चला मी येते आणि बाय बाय.